आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
आसेगाव येथे पाचव्या दिवशीही आमरण उपोषण सुरूच. जिंतूर तालुक्यातील आसेगाव येथे शेतकरी संघर्ष समिती दुधगाव महसूल मंडळाकडून शेतकऱ्यांना तत्काळ आर्थिक मदत करण्यात यावी यासाठी मागील 4 दिवसापासून इर्शाद पाशा हे आमरण उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत NDRF व NDRF निष्कर्षानुसार शेतकऱ्यांना मदत देण्यात येत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचे उपोषणकर्ते यांनी सांगितले. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याच्या जाचक अटी रद्द करून सरसकट पीक विमा देण्यात यावा, तसेच सोयाबीनला 7,000 तर कापसाला 12,000 रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा, यासह इतर विविध मागण्यांसाठी आसेगाव येथे इर्शाद पाशा यांच्याकडून आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला स्थानिक पुढारी तहसीलदार यांनी भेटी दिल्या, उपोषण मागे घेण्याची विनंती केली, परंतु जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत माघार घेणार नसल्याचे उपोषणकर्ते इर्शाद पाशा यांनी सांगितले. या दरम्यान आज उपोषणकर्ते इर्शाद पाशा यांची तब्येत खालावत चालली आहे. लवकरात लवकर मागण्या मंजूर न झाल्यास शेतकऱ्यांच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांनी यावेळी दिला आहे. या उपोषणाला दुधगाव महसूल मंडळाच्या शेतकऱ्यांनी पाठिंबा दर्शविला आहे. यावेळी बाबूराव राखुंडे, प्रल्हाद पवार, बळीराम पवार, प्रकाश जावर, अंबादास पवार, कचरू जाधव, नारायण गरड, गोपाल घोडवे, अच्युत पवार, बालाजी घोडवे, रामा काळे, ऋषी पवार, निरंजन पवार आदी समवेत शेतकरी संघर्ष समिती दुधगाव महसूल मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खड्डे बुजविण्यासाठी अधिकाऱ्यांना खड्ड्याजवळ जेवणाचे निमंत्रण. जिंतूर येलदरी रस्त्यावर मागील काही दिवसापासून मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष करीत आहे. म्हणून त्याच्या निषेधार्थ आज दिनांक 7 ऑक्टोबर सोमवार रोजी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याशेजारी जिंतूर शहरातील सर्व कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांना जेवण करण्यासाठी निमंत्रण पत्रिका देण्यात आल्या. जिंतूर येलदरी मार्गे विदर्भात जाण्यासाठी एकमेव मार्ग असल्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. शिवाय परिसरातील अनेक गावात जाण्यासाठी याच मार्गाचा वापर करावा लागतो. मात्र मागील काही दिवसापासून रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ते अशी अवस्था झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यामुळे नेहमीच अपघात घडत आहेत. परिणामी अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. परंतु वेळोवेळी गावकऱ्यांनी निवेदन देऊन रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. म्हणून येलदरी, शेवडी, मानकेश्वर, केव्हाड, अंबरवाडी आदी गावातील नागरिकांनी येलदरी रस्त्यावर 1,500 खड्डे पूर्ण झाल्याबद्दल शहरातील प्रमुख कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना निमंत्रण पत्रिका देऊन मोठ्या खड्ड्याजवळ जेवणाच्या पंगतीचे आयोजन केले आहे. यावेळी परिसरातील नागरिकांची उपस्थिती राहण्याचे आवाहन केले आहे.
गंगाखेड विधानसभा निवडणूक मनसे ताकदीने लढवणार, राज ठाकरे. औरंगाबाद येथे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मराठवाड्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी व इच्छुक उमेदवार यांची बैठक पार पाडण्यात आली. या बैठकीत परभणी जिल्ह्यातील विधानसभा मनसे पूर्ण ताकदीनिशी लढवणार आहेत. तसेच परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा जिल्हाध्यक्ष रुपेश सोनटक्के यांनी लढवण्यासाठी ताकदीने तयारी करावे, असे आदेश राज ठाकरे यांनी परभणी जिल्हाध्यक्ष रुपेश सोनटक्के यांना दिले आहे. मी व स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील, असा विश्वास इच्छुक उमेदवारांना दिला. न्यू हायस्कूल येथे समुपदेशन कार्यक्रम संपन्न. सेलू शहरातील न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय येथे शालेय विद्यार्थ्यांसाठी समुपदेशन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सखी सावित्री व विशाखा समितीकडून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास डॉक्टर अभिलाषा जोगदंड, सरकारी वकील ॲडव्होकेट रुपाली आमले, पोलीस शिपाई राहुल गोरे, मुख्याध्यापक BA Naiknavare, पर्यवेक्षक धनंजय भागवत, प्रणयना तेलगोटे सह आदींची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर जोगदंड यांनी गुड टच व बॅड टच वैद्यकीय समस्या यावर, तर आमले यांनी अल्पवयीन गुन्हेगारासाठी कायदे शिक्षा याविषयी माहिती दिली. तर पोलीस कॉन्स्टेबल गोरे यांनी गुन्हे व शिक्षा तसेच विविध विद्यार्थ्यांना उपयोगी असणारे फोन नंबर यांची माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक धनंजय भागवत यांनी केले. सूत्रसंचालन DS More यांनी तर आभार प्रदर्शन सोमेश्वर गाडेकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शेषराव नागरे, मंजुषा रेंगे, विष्णू गजमल, नारायण काष्टे व इतर शिक्षकांनी सहकार्य केले. सोस तंटामुक्त अध्यक्षपदी सुधाकर गंडले यांची निवड. जिंतूर तालुक्यातील सोस येथील तंटामुक्त ग्रामसमितीच्या निवडीसाठी ग्रामसभेचे आयोजन आज दिनांक 7 ऑक्टोबर सोमवार रोजी करण्यात आले होते. यावेळी सर्वानुमते सुधाकर गंडले यांची फेरनिवड करण्यात आली. सोस येथील ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच माणिक शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम अंतर्गत अध्यक्ष निवड पार पडली. यामध्ये सुधाकर गंडले यांची अध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली. दरम्यान ग्रामसभेत ग्राम सुरक्षा दल, दुर्गाशक्ती महिला अध्यक्षा यांच्या निवडी करण्यात आल्या. ग्रामसभेला सरपंच माणिक शिंदे, उपसरपंच राजेभाऊ शिंदे, पोलीस पाटील सोमेश्वर उदावंत, ग्रामपंचायत सदस्य भगवान पाटील, लक्ष्मण उदावंत, ग्रामसेवक संतोष कापुरे, बीट जमादार केसगीर यांची उपस्थिती होती. गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष व सदस्यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या.
डॉक्टर संजय रोडगे मित्रमंडळातर्फे मंठादेवी दर्शनासाठी मोफत बस सेवा. श्रीराम प्रतिष्ठान येथे आई महोत्सवानिमित्त डॉक्टर संजय दादा रोडगे मित्रमंडळाच्या वतीने रावडगाव जिल्हा परिषद सर्कलमधील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ग्रामीण भागातील महिला भगिनींना रेणुका मातेचा दर्शनाचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून आज दिनांक 7 ऑक्टोबर सोमवार रोजी मौजे बरसाले डिग्रस येथील माता भगिनींना मंठा येथील सर्वांचे आराध्य दैवत रेणुका माता दर्शनाचा लाभ डिग्रस येथील माता भगिनींनी घेतला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, संस्थेच्या सचिव doctor Savita Rodge madam, doctor Apurva Rodge, Prakash Gajmal, Sanjay Gatkad, Dattarao Late, Vishwanath Gajmal, Abasaheb Tarde, Badri Barsale, Yogesh Barsale, Dnyaneshwar Barsale, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक महादेव साबळे सर, त्याचबरोबर डिग्रस येथील प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.